नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवते फ्लावरची भाजी दुपारच्या जेवणामध्ये. तर ही माझ्या पद्धतीने मी बनवत आहे. आता हिला आपण कापून घेऊया. पहिले हे जे मागचं देठ आहे हे कापून घ्यायचं आहे आणि आता आपण हिला साफ करून घेऊया. मैत्रिणींनो, पहिल्यांदाच जर तुम्ही चॅनलवर असाल आणि पहिल्यांदा माझी रेसिपी बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही पण प्रेस करा. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. अगदी घरच्या साहित्यात साध्या सोप्या अशा ह्या रेसिपी असतात. आता हे फ्लावर आहे हे असं सुट्टं करून घेतले मी आणि आता कापून घेते. थोडे लहान तुकडे करून घेतलेत, पाहू शकता. आता आपण ह्या एका स्टीलच्या भांड्यामध्ये मी हे ओतून घेते. स्टीलचं वाडगं आहे, यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आहे आणि बरं त्याचसोबत मीठ टाकून घेते. फ्लावर अगदी स्वच्छ निवडून वगैरे घेतलेला आहे मी, त्याच्यात काही नाही, तरीसुद्धा मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे काही असेल लपलेलं छपलेलं तर निघून जाईल. कांदा, टॅमॅटो आणि दोन बटाटे घेतलेत बारीक कापून. चला आता आपण भाजी बनवूया. गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवले. आता यामध्ये मी दोन चमचे तेल ओतून घेते. आता बघा तेल आहे ना असं छान गरम झालेलं आहे. यामध्ये हे फ्लावर आहे हे आपण तेलामध्ये सोडायचं आहे. एक पाच एक मिनटं हे पाण्यामध्ये होतं. आता आपण ना तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं फ्लावर. पाहू शकता कलर बदललेला आहे. आता फ्लावर काढून घेत आहे मी. आणि आता आपण त्याच तेलामध्ये जे बटाटे आहेत हे सुद्धा थोडे परतवून घेते. फ्लावरच्या सोबत टाकले तरी पण बटाटे चालतील, पण बटाटे थोडेसे चांगले परतावे लागतात. आणि फ्लावर कसं मऊ असतं, पटकन होतं. बटाटे बघा छान परतून झालेत. आता हे सुद्धा मी काढून घेत आहे. आता हे तेल आहे यामध्ये मी आणखीन एक चमचा तेल टाकून घेतले. त्यानंतर जिरं टाकले फोडणीला, थोडीशी मोहरी पण टाकलेली आहे. आता इथे आपण जो कांदा कापून घेतला आहे हा कांदा आपण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
तर बघा कांदा छान परतवून झाला आहे. आता त्यामध्ये टॅमॅटो पण टाकून घेते आणि टॅमॅटो पण आपण परतवून घ्यायचा आहे. इथे ना गॅस बारीक केलेला आहे. चला आता ह्यासाठी भाजीसाठी मी मसाला काढून घेत आहे. तर मसाल्यामध्ये आपले जे घरचे आहेत पावडर मसाले तेच आहे. लाल मिरची पावडर अगदी पाव चमचा घेतले मी, धना जिरा पावडर अर्धा चम्मच, हळद घेतले आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घेतले, कारण कलर खूप छान येईल मग. आणि यामध्ये थोडीशी हिंग, अगदी थोडी हिंग घेतली मी आणि एक पाव चम्मच गरम मसाला. आता हे जे मसाले आहेत हे एकदम सुके मसाले आहेत. तर यामध्ये ना मी थोडंसं मीठ पण पहिले टाकून घेते. तर आपण पहिले पाण्यात टाकलं होतं म्हणून मी आता कमीच टाकले. तर ह्या मसाल्यामध्ये आपण पाणी ओतून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं. आता या जा ठिकाणी ना तुम्ही दह्यामध्ये पण हा मसाला बनवू शकता, पण मी टॅमॅटो टाकले ना त्यामुळे दही नाही घेतले. आणि आता हा जो मसाला आहे तो आपल्याला टाकायचा आहे. तर मी इथे अद्रक लसूण आहे ते टाकून घेते. अद्रक लसूण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे पहिले, म्हणजे थोडासा कच्चा पण हा निघून जायला पाहिजे. तर बघा आलं लसूण हे आपलं परतून घेतले. आता हे जो मसाला आपण तयार केला होता तो टाकून घ्यायचा आहे. तर इथे जो मसाला लागलेला आहे वाटीमध्ये त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. छान मसाले मिक्स होतात, पाणी टाकल्यामुळे जळत नाहीत. आता यामध्ये आपण जे फ्लावर आहे, बटाटा आहे फ्राय केलेलं, हे टाकून घेऊया. फ्लावर बटाटा तेलात थोडा परतवून घेतल्यामुळे काय होते, भाजी आहे ना फिक्की लागत नाही. आणि आता मसाल्यासोबत आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने एकदा तुम्ही भाजी नक्की बनवा, मस्त लागते. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकते मी, म्हणजे सर्व एकत्र मस्त मिक्स होईल. फ्लावर बटाट्याला पण आपला हा मसाला आतमध्ये मुरेल आणि मिक्स होईल छान. बघा मस्त उकळी येते. तर आता मी हे मिक्स करून अगदी एक दोन मिनटं गॅस बारीक करून झाकण ठेवते.
आता आपली भाजी होते तर इथे मी पीठ मळून घेते. तर इथे मी पुरी बनवणार आहे. पुरी नव्हते बनवणार पण ओमनी सांगितलं म्हणून पुरी बनवते. अगदी थोडी त्याच्यापुरतंच बनवणार आहे. पीठ मळून झाले, चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि एक चम्मच आपण थोडं तेल टाकायचं आहे. तेल जास्त नाही टाकायचं, नाही तर मग ती तेलकट होते. सर्व मिक्स करून घेतले. आता पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊया. पुरीचं पीठ हे थोडंसं कडक असतं म्हणून कडकच मळायचं. पीठ छान मळून झालेलं आहे. इकडं आपली भाजी पण मस्त झालेली आहे. आहा बघा खूप छान झाली भाजी. आता भाजी उतरवून घेते. मी इकडं एका बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण पुरी लाटून घेऊया. छोटासा गोळा घ्यायचा आहे, लाटून घ्यायची. आपल्याला किती मोठी पाहिजे तशी लाटायची. अशा पद्धतीने आपण पुरी लाटून घेतलेली आहे. आता मी अशा लाटून घेतल्यात. चला तळून घेऊया. तेल गरमच होतं. छान पुरी झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. पाहू शकता थोडीशी कलर येईल असंच तळते मी, जास्त सफेद नाही काढत. तर आपल्या ह्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर बघा मस्त अशी फ्लावरची भाजी आपली झालेली आहे. आणि आता मी ताट करत आहे. तर बघा पुरी आणि फ्लावरची भाजी तयार आहे. तर चला या जेवायला तुम्ही पण. रेसिपी आवडली असेल तर लाईक.